निर्भय महाराष्ट्र पार्टी प्रत्येक घटकाचे प्रश्न सोडवण्यामध्ये अग्रेसर असते. आम्ही शेतकरी या विषयामध्ये बरेच मागं पडतो. शेतकऱ्यांच्या समस्या आमच्याकडे येतात, पण त्याच्यामधलं माहिती नसल्यामुळं, माहितगार नसल्यामुळं आम्ही जराशी मागे पडतो. पण आमच्या तालुक्याच्या टीम ज्या आहेत त्या खूप छान काम करत आहेत. आमचे चांदवडचे तालुका अध्यक्ष समाधान आहे, हे शेतकरी प्रश्नावर खूप लढतात. पण सगळ्यांचं म्हणणं काय असतं की भावे सर तुम्ही बोललं पाहिजे. तर माझ्याकडे एक प्रश्न आलेला आहे. नांदगाव तालुका अध्यक्ष आमचा कार्याध्यक्ष बबलू सय्यद यांच्या माध्यमातून एक प्रश्न आलेला आहे की बोलठाण इथल्या वेगवेगळ्या कृषी केंद्रांमध्ये जे जे युरिया विकला जातो, बी बियाणं विकले जातात, तर बी बियाणांमध्ये डुप्लिकेट बी बियाणं, गॅरंटी देऊन डुप्लिकेट बी बियाणं गळ्यात मारतात. गोरगरीब शेतकरी दुकानापर्यंत परत पोहोचत नाही. अनेकदा त्यांना उधारी हवी असते, तर उधारी पाहिजे या एका कारणाकरता ते बिचारे लाचार होतात आणि त्याचा गैरफायदा व्यापारी घेतो. तर त्या व्यापाऱ्यांच्या संदर्भामध्ये बबलू सय्यद यांनी चांगली मोहीम छेडलेली आहे. ते माझ्या संपर्कात आहेत. त्यांनी सांगितलेला एक भळभळती जखम असलेला प्रश्न जो आहे तो आहे डुप्लिकेट बी बियाणांचा. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात फसवणूक होते, कालापव्यय होतो, 2-4 महिनेही निघून जातात आणि 2-4 महिन्यांनी कळतं आपली फसवणूक झाली. म्हणजे मनस्तापाशिवाय शेतकऱ्याच्या हातात काहीच येत नाही. म्हणजे काय म्हणतो ना आपण, राजाही झोडपतो, निसर्गही झोडपतो, मग पुन्हा अशा पद्धतीच्या फसवणुकी करून माणूसही झोडपतो. तर ही काय पद्धत आहे? सगळ्याच बाजूनी जर त्याचं झोडपणं जर चालू आहे आणि त्याच्यावर जर सरकार काहीच काम करणार नसेल, मग हे शेतकी विभागाचे, कृषी विभागाचे अधिकारी काय करतात? फुकटचा पगार खातात का? तिथं बसून लाच खातात का? काय चालवलं तुमच्या मनात? काय शेतकऱ्याला जगूच द्यायचं नाही असं आहे का? आता हे 78 वर्षामध्ये सिद्ध झालेलं आहे की शेतकऱ्याला जगूच द्यायचं नाही, त्याला कुठेच न्याय मिळू द्यायचा नाही. दुसरा प्रश्न आहे खतं आणि युरियाच्या बाबतीत. युरिया जो आहे तो सगळ्यांनी 266 रुपयालाच घेतला पाहिजे. 2-5 रुपये इकडे तिकडे होऊ शकतात, जसं ट्रान्सपोर्टेशन वाढेल त्या पद्धतीनं, पण त्याची एक किंमत जी आहे ती 266 रुपयापर्यंत घेतलं पाहिजे. तर त्या बोलठांमध्ये त्यांच्याकडनं 300 रुपयापासून 350 रुपयापर्यंत कसाही मनमानी तो युरियाचा रेट लावला जात होता. सोनी नावाचा कोणीतरी व्यापारी आहे, नवकार नावाचं त्याचं दुकान आहे. आता नवकार म्हटल्यावर त्यांनी भगवंताला स्मरून कसं काम करायला पाहिजे, त्यांनी माफी बिफी मागितलेली, पण उपयोग काय? जो बोलतोय, जो खेटतोय, जो भिडतोय, जो नडतोय त्याला तो सोडतोय आणि 266नी देतोय, पण जो साधारण शेतकरी त्याला तो सोडत नाही ना. आता खतांचे पण रेट सांगतो मी, 15-15-15चा 1350, 20 20 0चा 1420, 10 26 26चा 1680, 18 46चा 1650 आणि 19 19 19चा 1735. या व्यतिरिक्त वरती पैसे देऊ नका. व्यापारी नालायकपणा करून त्याचं एक कारण सांगतो काय की आता ट्रान्सपोर्टेशन पहिल्यांदा आहे ना पोहोच होतं ना, आता मात्र आम्हाला पोहोच मिळत नाही, त्यामुळे एकेका गोणी मागं आम्हाला 40-50 रुपये ट्रान्सपोर्टेशनला खर्च होत आहेत, भराई वाराई आमच्याकडेच दिलेली आहे, असं तो खोटं सांगून याच्यावरती रक्कम उकळतो आहे. अशा तक्रारी असतील तर निर्भय महाराष्ट्र पार्टीकडे बिनधास्त तक्रारी करा, कोणालाही घाबरू नका, लाजू नका आणि आम्हाला त्या तक्रारी थेट पोहोचतील असं काम करा, जेणेकरून आम्ही त्या दुकानदाराचे कान पिळू आणि तो दुकानदार कोणत्या कृषी अधिकाऱ्याच्या अंडर त्याचं दुकान येतं त्या कृषी अधिकाऱ्याचे सुद्धा कान उपटू आम्ही, कारण तो काय फुकटचा पगार खातोय आणि वरनं लाच खातोय. यांना अशी चोऱ्या करायला सांगून तुम्ही चोऱ्या करा आणि मला लाच आणून द्या, हप्ते आणून द्या, असा तो प्रकार असतो. तो थांबवण्याचं काम निर्भय महाराष्ट्र पार्टी अतिशय मनापासून नेटानं करेल. शेतकरी बांधवांना विनंती आहे, उधार घेतलं तर लाचार होण्याचं काही कारण नाही, कारण ते पैसे वाढवून लावतातच. पण शक्यतो त्याला सांगा, उधारीचे जर तुला पैसे लावायचे असतील तर त्याचे काहीतरी पर्सेंटेज ठरवलं पाहिजे आणि मग त्या पद्धतीनं पैसे लावले पाहिजे. पण तो बिनधास्त कलम पण फिरवतो, त्याच्यातही लुटतो, तर ते चूक आहे. तर अशा काही घटना घडत असतील, असा अन्याय होत असेल, निर्भय महाराष्ट्र पार्टीकडे संपर्क करा आणि तुमचे सगळे प्रश्न तत्काळ सुटतात. निर्भय महाराष्ट्र पार्टीचं भय असं आहे चोट्या भामट्यांच्या मनामध्ये, चोर दरोडेखोर डाकू लुटारूंच्या मनामध्ये निर्भयचं भय इतकं भयानक प्रमाणात आहे की ते एका मिनिटात तुमचे पैसे सोडून देईल. तर काळजी घ्या आणि आम्हाला संपर्क करा. आमचा संपर्क नंबर आहे 9130875225, 9130875225. वंदे मातरम.